नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. इकडे पार्थ आणि काव्या दोघेजणही ट्रिपला जाण्याची प्लॅनिंग आणि तयारी करत असतात. ते तयारी करत असताना इकडे पार्थ स्वतःची बॅग पॅकिंग करत असतो. त्यानंतर तेवढ्यातच तिथे काव्या येते आणि काव्याला तो पार्थ विचारतो, काव्या मला काय वाटतं आपण अशा वेगवेगळ्या बॅगी नेईपर्यंत आपण दोघांनी मिळून एकच बॅग नेऊयात का? तुमचं देखील सामान तुम्ही माझ्याच बॅगमध्ये ठेवा. त्यावर ती काव्या म्हणते, प्लीज पार्थ देशमुख, मला असं बिलकुलही चालत नाही, कारण मी माझी बॅग कोणासोबतही कधीच शेअर करत नाही, कारण उगाचच तिथनं कपडे काढताना उगाचच घड्या मोडतात आणि मला ते बिलकुलही आवडत नाही. त्यावर तो पार्थ म्हणतो, ठीक आहे काव्या, खरं तर तुम्ही जे म्हणतात ते अगदी बरोबरच आहे, कारण नुकताच आपल्यामध्ये सर्व काही ठीक झालं आहे आणि आपल्या आयुष्याची घडी देखील नीट बसली आहे. मला आता आपल्या नात्याची घडी विस्कटायची नाहीये आणि बॅगमधील कपड्यांची देखील घडी मला विस्कटायची नाहीये, असं तो पार्थ त्या काव्याला म्हणतो. आणि त्यानंतर तो पार्थ बॅगमध्ये स्वतःचे कपडे टाकत असताना तेवढ्यातच तो कबर्डमधनं जे जॅकेट जीवाला जीवाने त्या पार्थला दिलेलं असतं नेमकं तेच जॅकेट तो काव्यासमोर आणतो आणि तिला म्हणतो, हे जॅकेट तुम्ही घाला, कारण तिकडे फार थंडी देखील आहे. आणि तेवढ्यातच त्या काव्याला जुन्या आठवणी आठवायला लागतात, कारण ते जॅकेट काव्यानेच त्या जीवाला गिफ्ट दिलेलं असतं. त्यावर ती म्हणते, नको पार्थ, हे जॅकेट नको, खरं तर हे जॅकेट जन्मेजयचं आहे आणि उगाचच तुम्ही लोकांची वस्तू घेऊ नका, खरं तर मी तुम्हाला असं जॅकेट नवीन गिफ्ट करेल. त्यानंतर ती ते जॅकेट त्या पार्थला सांगते, तू जीवाला वापस देऊ नये. आणि त्यानंतर ती स्वतःच्या मनाशीच विचार करत असते, आता एकदा सोळा डिसेंबरची पार्टी झाली की त्यानंतर मी माझ्याबद्दल आणि जीवाबद्दल सर्व काही खरं पार्थला सांगून टाकेल आणि एकदाची मुक्त होईल ह्या टेन्शनमधनं, असं ती स्वतःला सांगत असते. त्यानंतर ती म्हणत असते, खरं तर आता माझ्यामध्ये आणि जीवामध्ये देखील सर्व काही ठीक झालं आहे, आम्ही दोघेही आमचा भूतकाळ विसरून नवीन आयुष्याला सुरुवात करत आहोत. आणि त्यानंतर इकडे रम्याने देखील ज्या कामासाठी तिला थांबवलेलं होतं ते काम पूर्ण केलेलं असतं. त्यानंतर ती आत्यांना सांगते, आत्या मी ते काम पूर्ण केलं आहे. त्यानंतर ती त्या पार्थला देखील व्हॉइस नोट टाकते आणि सांगते, आई आणि मी दोघी सकाळीच पहाटे निघत आहोत. आणि त्यानंतर इकडे हे सर्वजण ट्रिपला जाण्यासाठी आपापली तयारी करून खाली आलेले असतात.
त्यानंतर मानिनी काकू म्हणतात, खरंच तुम्ही सगळेजण किती छान दिसत आहात, खरं तर माझीच नजर तुम्हाला लागायला नको. तेवढ्यातच तिथे विक्रम काका येतात आणि विक्रम काका म्हणतात, खरं तर कसं आहे ना, माझे लेकरं तर चांगले दिसतातच, पण माझ्या सुना देखील अगदी माझ्यावरच गेलेल्या आहेत. त्यावर मानिनी काकू म्हणतात, आता तुम्ही उगाच काहीही बोलू नका, खरं तर आपली मुलं तुमच्यावर जाणं ठीक आहे, पण सुना कसं काय तुमच्यावर जातील, त्या तर त्यांच्या त्यांच्या आई बाबांवरच गेलेल्या आहेत. त्यावर ते विक्रम काका म्हणतात, अगं मानिनी तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण कसं आहे ना, आता त्या माझ्या मुलांच्या सोबत उभ्या आहेत म्हणून कसं आणखीनच खुलून दिसत आहेत.
त्यानंतर काकू काकांना म्हणत असतात, विक्रम तुम्हाला देखील प्रत्येक गोष्टीमध्ये क्रेडिट घ्यायचंच असतं. त्यानंतर ते म्हणतात, अगं तू काळजी करू नकोस, खरं तर ह्यांना ज्या नजर लावतील त्या दोघी तर सकाळी पहाटेच इथनं निघालेल्या आहेत. त्यानंतर इकडे रम्या आणि वसुआत्या फार्म हाऊसवर पोहोचलेल्या असतात. त्या कॅब बुक करून तिकडे जाण्यासाठी त्या देखील निघालेले असतात. आणि इकडे जीवा, नंदिनी आणि काव्या, पार्थ हे सगळेजण हे सुद्धा निघालेले असतात ट्रिपसाठी. त्यानंतर ते गाडीमध्ये बसून जात असताना फार एन्जॉय देखील करत असतात. तेवढ्यातच त्या जीवाला तिथनं कॉल येतो. ज्या ट्रॅव्हल्स एजन्सीमधनं त्यानं बुकिंग केलं असतं तिथनं कॉल आलेला असतो, कारण आता मोठा त्यांच्या ट्रिपमध्ये अडथळा आलेला असतो, कारण त्यांनी जी हॉटेल बुकिंग केली होती ती कॅन्सल झालेली असते, कारण तिकडे इलेक्शनमुळे सर्वच हॉटेल्सच्या बुकिंग कॅन्सल झालेल्या असतात, त्यामुळे त्यांना त्या स्पॉटला जाता येत नसतं. हे ऐकून तर त्यांचा सर्वांचा फारच मूड ऑफ झालेला असतो. त्यानंतर ती म्हणते, पण तुम्ही काळजी करू नका, तुम्ही एक दोन महिन्यांनी देखील जाऊ शकता, किंवा तुम्ही जर तुमचं स्पॉट चेंज केलं आणि दुसऱ्या डेस्टिनेशनला जर जायचं ठरवलं तर अगदी दोन तीन दिवसांमध्ये देखील मी तुम्हाला सर्व बुकिंग्स प्लॅन करून देऊ शकते. त्यावर ती नंदिनी म्हणते, नाही आमच्याकडे एवढा वेळ नाही आहे, कारण आपल्याला घरी येऊन सोळा डिसेंबरची पार्टी देखील करायची आहे आणि शिवाय आईनं पूजा देखील ठेवलेली आहे. तेवढ्यातच पार्थ म्हणतो, उगाचच तुम्ही आता तुमचा मूड ऑफ करून घेऊ नका, इथनं जवळच आपलं फार्म हाऊस आहे, आपण आपल्या फार्म हाऊसवरच जाऊयात. त्यानंतर सर्वजण फार्म हाऊसवर जाण्यासाठी निघालेले लागतात आणि त्यानंतर सर्वजण पुन्हा एकदा एन्जॉय करतात. आणि इकडे त्या वसुआत्या आणि रम्या देखील फार्म हाऊसवर पोहोचलेले असतात. त्यावर वसुआत्या रम्याला म्हणत असते, अगं आपण कॅबने का आलो आहोत, खरं तर तू आपली गाडी का आणली नाहीस? त्यावर ती रम्या म्हणते, अगं आई तुला कळत कसं नाही, एवढी साधी गोष्ट, आपण जर का आपली कार इकडे आणली असती तर इथे आजूबाजूला आपल्याला सर्वजण ओळखतात आणि त्यांनी कॉल करून घरी विचारलं नसतं का? देशमुख, तुम्ही फार्म हाऊसवर कधी आलात? मग आपला प्लॅन फ्लॉप झाला असता, त्यामुळे मी इथे कॅबने यायचं ठरवलं होतं. त्यानंतर ती म्हणते ठीक आहे चल आता, उगाच उशीर करू नकोस. तेवढ्यातच तिला तिथे शेकोटी दिसते. त्यानंतर ती म्हणते हीच ती शेकोटी आहे ज्यामध्ये जीवा पडला होता, पण आई मला कळत नाहीये त्याला कसं लागलं असेल, म्हणजे तो कसा शेकोटीमध्ये पडला असेल आणि त्याच्या छातीलाच नेमकं कसं भाजलं असेल, असं ती वसू आत्याला विचारत असते. त्यावर ती आत्या म्हणते आता तू इथेच सगळा वेळ वाया घालणार आहेस की आपण ज्या कामासाठी आलेलो आहोत ते देखील तू करणार आहेस, असं ती वसू आत्या रम्याला म्हणते. त्यानंतर त्या दोघीजणीही फार्म हाऊसवर वरती घरामध्ये जातात आणि सगळीकडे पुरावे शोधायला सुरू करतात, पण त्यांना मात्र खाली काहीही सापडत नाही. त्यानंतर वसू आत्या रम्याला म्हणतात अगं रम्या, खरं तर आपण सकाळपासनं एवढी धडपड करून इथे आलो आहोत, पण आपल्याला इथे काही तर काही पुरावा सापडायला तर हवा. त्यानंतर ती म्हणते तू काळजी करू नकोस आई, इथे आपल्याला नक्कीच काहीतरी सापडेल. वरती अडगळीची खोली आहे ना, चल आपण तिथे जाऊन पाहूयात, असं ती रम्या वसू आत्याला म्हणते आणि त्या दोघीजणीही वरती जाऊन शोधायला लागतात. आणि त्यानंतर इकडे इकडे काव्या, पार्थ आणि नंदिनी जीवा यांचा फुल ऑन धमाल चालू असते. गाडीमध्ये ते मस्त गाणे लावून एन्जॉय करत असतात. काव्या तर त्या गाण्यावर अगदी डान्स करत असते. पार्थला देखील पार्थचा हात धरून ती पार्थलाही डान्स करण्यासाठी सांगत असते. त्यानंतर इकडे नंदिनीही अगदी खूप एन्जॉय करत असते आणि त्यानंतर जीवा देखील नंदिनीला अगदी प्रेमाने चिप्स स्वतःच्या हाताने भरवत असतो. आणि इकडे तेवढ्यातच काव्याला ठसका लागतो, त्यावर तो काव्याला पाणी देतो, पण काव्या मात्र त्याच्याकडनं पाणी न घेता जे पाणी पार्थने त्याचं उष्ट तिला दिलेलं असतं ते पाणी ती घेते. आणि त्यानंतर इकडे वसू आत्या आणि रम्या वरती अडगळीच्या खोलीमध्ये सगळीकडे शोधाशोध करत असतात. तेवढ्यातच एक ड्रॉवर ती रम्या उघडते आणि त्यातनं एक बॉक्स खाली पडतो. नेमकं तिथे त्यामध्येच त्यांना सगळे पुरावे सापडतात, कारण त्या पेटीमधनं बाहेर काव्या आणि जीवाचे फोटो आलेले असतात. तिथे त्यांचे क्लोज असलेले खूप सारे प्रायव्हेट फोटोज देखील त्या दोघींच्या हाती लागतात. आणि इकडे घरी आपलं मस्त मानिनीचाही स्वतःचाच एन्जॉय चालू असतो, कारण घरी आता कोणीही नसतं. विक्रम देखील ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेलेला असतो आणि घरी मात्र आता एकटी मानिनीच असते. त्यामुळे ते देखील मस्त हेडफोन्स लावून गाणे ऐकत ऐकत फ्रूट्स खात असते. तेवढ्यातच त्यांची कामवाली म्हणजेच आशाताई तिथे येते आणि मानिनीला काय स्वयंपाक करायचा हे ती विचारत असते. त्यावर ती म्हणते, अगं आज आपण मस्त एन्जॉय करूयात, कारण कसं आहे ना, स्वयंपाक करायला तर आज घरी कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे, तर आपण बाहेरूनच काहीतरी ऑर्डर करूयात आणि मस्त वेब सिरीज मराठी बघत बसूयात. त्यावर ती म्हणते, ठीक आहे ताई, तोपर्यंत मी माझी बाकीची सगळी कामे आवरून येते, पण आपली जी मंडळी बाहेर गेली आहे त्यांना एकदा कॉल करून विचारा तरी ते नेमकं कुठपर्यंत गेलेले आहेत. त्यानंतर तिने सांगितल्याप्रमाणे ती मानिनी त्या सर्वांना कॉल करते आणि तेवढ्यातच इकडे तर ते मस्त एन्जॉय करत असतात
आणि इकडे त्या मानिनी काकूंना मात्र माहीत नसतं
की त्यांचा प्लॅन चेंज झालेला आहे. त्यामुळे त्या जीवाला कॉल करतात आणि त्याला विचारतात, काय रे लबाडा, तुम्ही घरातनं बाहेर पडलात की लगेचच आईला विसरून गेलात, तुम्ही कुठे पोहोचला आहेत, मला कॉल देखील तुम्ही करून सांगितलं नाही, असं ती त्या जीवाला म्हणत असते. त्यावर तो सांगतो, आई आमचा जरा प्लॅन चेंज झाला आहे. त्यानंतर जीवा मानिनी काकूंना सांगतो की त्यांना का प्लॅन चेंज करावा लागला. त्यानंतर त्या काकू म्हणतात, ठीक आहे असू दे, फार्म हाऊसवर का असेना तुम्ही जाताय ना, मस्त एन्जॉय करा आणि कसलंही काळजी टेन्शन ऑफिसचं करू नका. त्यानंतर ती म्हणते, पण मी मात्र सोशल मीडियावर कुठेही नाही आहे हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे, त्यामुळे आपल्या डॅशिंग देशमुख ग्रुपवरच तुम्ही मला फोटोज जे तुम्ही क्लिक करताल ते सर्व टाकत जा, असं ती मानिनी त्या जीवाला सांगते आणि म्हणते, जर तुम्ही काही खाल्लं नसेल तर खाऊनही घ्या, असं ती त्या जीवाला सांगत असते. त्यावर जीवा म्हणतो, आई आता ठेव, किती तू काळजी करतेस, किती तुझ्या सूचना, असं तो जीवा मानिनी काकूंना म्हणतो आणि त्यानंतर तो फोन ठेवून देतो. आणि इकडे हे सर्वजण त्या फार्म हाऊसवर पोहोचलेले असतात आणि तेवढ्यात इकडे रम्याला आणि वसुआत्याला देखील कळालेलं असतं की आता ते फार्म हाऊसवरच येत आहेत. हे ऐकून तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्या दोघीही फारच घाबरलेले असतात, कारण त्यांच्या बॅगा देखील खालीच राहिलेल्या असतात. त्यानंतर रम्या पटकन जाऊन खालून त्यांच्या बॅगा घेऊन येते आणि त्यानंतर ती रम्या वसुआत्यांना म्हणत असते, आई नेमका आता कधी ना कधीही ने नंदिनी नेमकं माझ्या प्लॅनमध्ये काहीतरी फ्लॉप करतच असते, विरजण टाकतच असते, हिला नेहमी माझ्या मागेच यायचं असतं का गं, असा कसा त्यांचा प्लॅन चेंज झाला असेल आणि हे इकडे का आले असतील, त्यांनी तर माझ्यासमोरच सर्व बुकिंग्स देखील केल्या होत्या, मग नेमकं काय झालं असेल, असं ती वसुआत्यांना विचारत असते. त्यावर त्या वसुआत्या म्हणतात, अगं रम्या आता तो सर्व वेळ नाहीये, तू पटापट हे हाताशी आलेले पुरावे उचल आणि त्या बॅगमध्ये टाक, नाहीतर उगाचच आपल्या हातात आलेला घास असा निघून जाईल, असं वसुआत्या रम्याला सांगत असतात. आणि त्या दोघीही पटापट ते पुरावे बॅगमध्ये टाकतात आणि त्या दोघीही लपायला लागतात. तेवढ्यातच तिथे तो जीवा नेमका वरती येतो, कारण त्याला डाऊट आलेला असतो की स्टोरूमचा तर लाईट चालूच आहे, नेमकं इथे कोणी आलं असेल का अशी शंका त्याच्या मनामध्ये आलेली असते आणि त्यामुळेच तो वरती स्टोरूमकडे जात असतो. तेवढ्यातच त्याला नंदिनी खालून आवाज देते, जीवा इकडे या इकडे या असं ती बोलावत असते आणि जीवावरती येत आहे हे ऐकून तर त्या दोघीही आणखीनच घाबरलेले असतात आणि त्यानंतर त्या दोघी तिथनं बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतात. त्या लपतात आणि त्यानंतर जीवा वरती न येता खाली जातो, कारण नंदिनीने त्याला आवाज दिलेला असतो. त्यानंतर त्या इकडे इथनं बाहेर कसं पडायचं ह्याचा विचार करतच असतात. त्या दोघीही स्टोरूममध्येच लपून बसलेल्या असतात.
तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.